उठा उठा, दिवाळी आली, मामाच्या गावाला जायची वेळ झाली. तर नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि आज मी चालली आमच्या मामाच्या गावाला दिवाळीनिमित्त. तर चला तर मग मी रेडी झालेली आहे. त्याचबरोबर इथे घरामध्ये आमच्या भाऊंचं उरकायचं चाललंय.
ते घड्याळ कुठं सेंट मारायचा.
माझं तर केव्हाच उरकून झाले, काय माहिती. बाय दोघी दोघी. हे पहा, मी गावाला चालली म्हणून आमची दुर्गा बघा. दुगी बाय. दुर्गा, दुर्गा बाय. मी गावाला चालली म्हणून नाराज झाली है ना दोघी. बाय बाय तरी. नको.
कधी गुंतला जीव बावरा न कळे कस.
आणि आम्ही इथं झाडाखाली थांबलोय, तर खूप छान गारगार सावली वाटते है ना मावशी?
हो.
तू का ये.
कुठनं दिसते?
तर ही आहे आमची मावशी. आता थोडंच अंतर राहिले इथून. किती राहिले?
नाही मला सांगते.
एक 10-15 किलोमीटरवर राहिले. हा, हे पहा आमचं छोटं दाजी. हे आमच्या बिंका वहिनू वहिनी. हाय म्हण.
हाय.
कशा आहात? कसं आहात बोल.
हाय, कसं आहे?
तर इथं आमच्या मोठ्या वहिनीनं रांगोळी काढलेली आहे. हे आमचे छोटे दाजी.
रोम रोम भाइयो.
तर बंगल्यात जाण्या अगोदर आपण पाहूया आमच्या मोठ्या वहिनीनं काढलेली रांगोळी. येत अशीच या आतमध्ये. तर सुरुवातीला इथे छान असं फ्लावरचं तोरण लावले, जे की मला खूप आवडलं. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया.
पण मला आवडलं नाही.
इथे आतमध्ये आल्यानंतर, अरे कुठली बटन, हे छान असा हॉल आहे आणि हा आमचा छोटा दादा, यांच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही. तर चला तर मग आता आपण, तुम्ही हॉल पाहिला, हे आमची मोठ्या मामाची मोठी टीव्ही. चला आता आपण इकडे जाऊया. तर आता आपण जाणार आहोत किचन मध्ये. चला, हे आमचे छोटे दाजी आहेत, असू द्या.
चलो. चलो या.
स्पेशल माझ्यासाठी ना कांदा भजी बनवत आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर ह्या दुसऱ्या वहिनी.
हाय, बाय.
तर आता किचन मध्ये स्वयंपाक चालू आहे, तर आता आपण वरती जाऊया. चला.
अरे.
चला.
माझ्या करू नका.
चला.
नको तुला एक कामासाठी.
पण ना खूप छान असं म्हणजे वातावरण आहे.
अरे सारखे काय काय?
त्याचबरोबर जिथे की छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे आणि ही आपण खालून पाहिली ना तर ती खूपच छान वाटते.
बघावे ही वाईफ साफ करणं आलंय.
इथून नको नको नको. आणि ही सगळीकडे हिरवं हिरवं वातावरण खूप छान वाटतंय.
हिरो नाही कर कर आहे.
हे आमचं छोटं दाजी ना खूप खूप गमतीशीर आहेत आणि तुम्ही पाहू शकता आता इथं पाणी कुठून दिसतंय तुम्हाला, मला सांगता का? आणि त्यांचं काय चाललंय? पाणी भारी आहे का नाही? दाजी आहे म्हणा.
काय?
आहे का, आहे का? खूप खूप अतिशय खोडकर म्हणजे आमची यशोदाजी. तर इथून आपण जिन्या चढून वर आलो होतो. तर ह्या बाजूला एक रूम आहे आणि इकडे एक रूम आहे. तर सर्वात आधी आपण ही रूम पाहूया. वहिनी, पिंका वहिनी, चला रूम दाखवा आम्हाला. बोल ना.
बघा हे कपाट.
खरं तर ही आमच्या मोठ्या वहिनीची रूम आहे आणि त्याचबरोबर तिकडं काय आहे?
बालखनी.
चला. आणि पाठीमागे ना म्हणजे जास्त काही नाही, शेती नाही, घरे आहेत पाठीमागे. तर हे तुम्ही पाहू शकता.
हे बालखनी.
आपण ही रूम पाहिली, आता नंतर पलीकडची रूम पाहायला जाऊया. चला पिंका वहिनी.
चला.
तर आपल्याला इथे यशोदाजी ही रूम दाखवणार आहेत. चला तर मग जाऊया. तसं पाहता या रूममध्ये काहीही सामान नाहीये, मग त्याच्यामुळे आपण डायरेक्टली इथे बाल्कनीत पाहायला जाऊया. तर यशोदाजी आपल्याला ही बाल्कनी दाखवणार आहेत. हा सांग ना इथं बाल्कनी.
ही बघा बाल्कनी.
हा.
बघा हे गोटा.
तर इथे मोठ्या मामाचा गोटा आहे.
ही बघा हिरवी शेती.
आणि इकडे शेत आहे. त्याचबरोबर
तिकडे वडा आहे.
हा वडा आहे तिकडच्या बाजूला. आणि
इकडे बघा.
आता आपण वरच्या म्हणजेच तिसऱ्या मजल्यावरती जाणार आहोत. यशोदाजी वर काय आहे हो?
तिसरा मजला.
ना म्हणजे खूप छान असं वातावरण झाले.
इथनं लागली लिंबुनीला.
झाड शिरवा पडलेला आहे. आमच्या यशोदाच्या सगळी दाजी सगळी इन्फॉर्मेशन सांगत आहे. यशोदाजी सांगा हो.
पण नाही.
का हो?
याविषयी बघा सगळी टीव्ही बीव्ही. कुणाला माहिती? त्यांना म्हणते त्यांना.
तर वरती पाहणी चाललेली आहे आणि सगळीकडे खूप छान असं वातावरण झालेलं आहे. त्याचबरोबर इथे मेंढरं चारायला आलेले आहेत. ती बाबा कोण आहे?
जा की भेटलं.
आणि खूप छान वातावरण झाले, खरंच खूप भारी वाटते. आणि दिवाळी सुट्टी असो किंवा उन्हाळा सुट्टी असो, मामाच्या गावाला यायला ना खूप भारी वाटतं, है ना पिंका वहिनी?
हा.
हा ना, मला सेम आमच्या गोलू सारखा दिसतोय, है ना? किती क्यूट पण आहे आणि एकदम शांत शांत आहे तो.
तर इथे माझ्याकडे आलेला आहे पोलीस आणि मला हुडकायचा आहे चोर. तो पण कोणामध्ये? या तिघांमध्ये, म्हणजे थ्री इडियट्समध्ये.
या काय चूक नाही.
हमकी जरा शांत बस, तू लिहू नको लगेच. तर आता कोणाला सांगू मी चोर म्हणून? मला खूप प्रश्न पडलेला आहे, पण तरी. आणि फायनली मी चोर शोधला. तो कोण आहे? पिंका वहिनी आहे. पिंका वहिनी करणार आहे.
हाय.
1 2 3.
अरे कमाल मांडली.
हा, तर आता मला काय आलेलं आहे? मी तर पोलीस. हा.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
अजून?
अजून नाही काय.
तर इथं भाऊबीज सेलिब्रेशन करायचं चालू आहे आणि तिकडे वहिनी फोटो काढत आहे.
अडवली तायडी जणू आई वाणी माया, आठवणीत हरवतो मी तिचा भाऊराया, माया तिची.
आणि हे आमच्या आजी. हाय म्हणा आजी, हाय म्हणा की.
हाय.
हा नाही चांगला आहे.
रिझल्ट.
हा रिझल्ट लागलेला आहे आणि ज्यामध्ये पहिला 17,100 ह्या वहिनींचा, दुसरा 15,800 मी, तिसरा 13,300 आमचे यशोदाजी
माझा किती नंबर आलाय?
यशोदाजी आणि चौथा 11,000 पिंका वहिनी. चला तर मग बाय.